हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Haunt. हॉन्टचा मराठीत अर्थ वारंवार भेट देणे, भूत इत्यादी वारंवार प्रकट होणे, झपाटणे, भूतबाधा असणे, भूत लागणे, वारंवार मनात येणे, पछाडणे, एखाद्या ठिकाणाला किंवा व्यक्तीला वारंवार भेट देणे, अड्डा किंवा नेहमी उठबस असणारी जागा होत आहे. हॉन्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A ghost of a dead owner haunts the bungalow. दुसरा वाक्य आहे, The cafe is a favourite haunt of students. तिसरा वाक्य आहे, He said he would come back to haunt her. चौथा वाक्य आहे, Memories of the war still haunt her.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.